नमस्कार, चालू केलं. नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. तुम्ही एक 2-3 दिवसापासून एक व्हिडिओ बघत असाल. एका मुसलमान मुलाने एक व्हिडिओ बनवलाय आणि तो व्हिडिओ इन्स्टावर त्यांनी आणि युट्यूब वगैरे सगळीकडे टाकलेला आहे. विमानातला एक व्हिडिओ आहे. विमानामध्ये एक बाई बोलतीये की ए, मराठीत बोल, आणि तो मुलगा तिच्याशी भांडतोय मराठी न बोलण्याच्या बाबतीमध्ये. आणि त्यानंतर त्यांनी खूप व्हिडिओ बनवले आणि त्याला त्यातनं पैसे यायला सुरू झाले. म्हणजे त्याला ते लोक पाहायला लागली, फॉलोअर्स वाढायला लागले आणि त्याच्यामुळे त्याने सतत व्हिडिओ बनवायला सुरू केली.
You're telling me that I need to speak in Marathi?
Yes. You want to do that? Please do that.
Okay. What's your name?
Whatever my name is. You're going to Mumbai, you should know Marathi, first of all.
What's your name? No, I don't speak Marathi.
You know English?
I will not. ऐसे बदतमीजी क्यों कर रही है? बोल रही है मराठी बोल. What is this?
No, आपने बदतमीजी बदतमीजी मुंबई उतरी आपको बदतमीजी दिखाते
What is this? वो बोल रही है बदतमीजी नहीं. ये देखिए, बोल रही है मुंबई उतरिए, आपको बदतमीजी दिखाते हैं.
मुंबई आई ना, आपको मराठी दिखाते.
ये क्या तरीका होता है?
बदतमीजी क्या होती है?
ये क्या तरीका होता है?
तुम्हाला मराठी माहिती नाही ना, तुम्ही बसा.
एअर इंडिया में ये बदतमीजी हो रही है एंड ऐसे ऐसे लोग ट्रैवल कर रहे हैं. क्लियरली मुझे धमकी मिली कि तुम बॉम्बे जा रहे हो, बदतमीजी क्या होती है तुम्हें वहां बताएंगे और तुम्हें मराठी बोलना पड़ेगा अगर तुम बॉम्बे में रहना चाहते हो. तुम बॉम्बे जा रहे हो, मुंबई जा रहे हो, तो तुम्हें मराठी आनी चाहिए. What is this? What kind of mentality is this?
ही ती ताई आहे. ताई, तुझं नाव काय?
मुग्धा. मुग्धा मजुमदार.
मुग्धा मुजुमदार. ही मूळची बंगाली आहे आणि ही बंगाली असल्याच्या नंतर ही बाई ज्या वेळेला विमानातला प्रवास करत होते, झालं असं थोडंसं इन्सिडेंट मी सांगतो, त्यानंतर पूर्ण किस्सा ती सांगेल. ही बाई मागच्या सीटवर बसली होती, तो पुढच्या सीटवर बसला होता. ती काहीतरी खात होती आणि त्याने त्याची जी सीट आहे ती रिक्लायनर केली, म्हणजे पाठी ढकलल्यामुळे तिचा जेवणाचा जो ट्रे आहे तो तिच्या अंगावर आला. तर ती त्याला म्हणाली, "अरे भाऊ, हळू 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 कर," असं तिने मराठीत म्हटलं. म्हणून त्याने उठून तिला म्हटलं की "मराठी में क्यों बात कर रही आप?" आणि हिथून या वादाला सुरू झाली. म्हणजे अतिशय सोपं होतं की त्याने सीट पाठी घेतली, तिचं जेवण अंगावर आलं, म्हणून त्या बाईने विरोध केला. आता एवढे वर्ष ती बाई मुंबईमध्ये राहते, महाराष्ट्रात राहते, तिने मराठी शिकली. आता ह्यांच्या आई बापांनी यांना शिकवलं नाहीये तर तो दोष आमचा नाहीये ना, पण याला धडा शिकवणार आम्ही. आता काय घडलं होतं किस्सा ती बाई तुम्हाला सांगेल. ताई, सांग.
मॉर्निंग फ्लाईट थी हमारी, मॉर्निंग फ्लाईट एअर इंडिया फ्लाईटमधून. तर मी पाठी बसते, ते मागे बसते. तो वह पूर्ण व्हिडिओ बनवते, सगळं सगळं व्हिडिओ बनवते. आपको पता है मैं कौन हूँ? सगळं पण बोलते. म्हणजे नाही, किसी को पता नहीं, चल बसते. तर मला खूप त्रास होतो. नाही, मी झोपते 10, 10, 15 मिनिट. तो एअर मला सांगितलं की ताई, तुम्हाला फूड पण देते. मला तुम्ही फूड घ्या, मी देतो तुम्हाला. तर मी सांगितलं की मला एक कप चाय घ्या ना, मला खूप खूप टायर्ड आहे मी.
सगळं झाले झाले, अचानक ते त्यांना पूर्ण सीट रेक्लाइन झाली. म्हणतो, भाऊ भाऊ, हळू हळू. आता मी सगळं बोलली, भाऊ भाऊ, हळूहळू, जास्ती करू नका, बस. ते कॅमेरा कधी ऑन केला माहिती मला माहित पण नाही, कधी ऑन केला, काय केला ते पण. परत टर्न केला, क्या बोले आप, क्या बोले आप? तो फिर मैंने इंग्लिश में बोला कि आपको नहीं समझ में आ रहा तो मैं आपको बोलती हूँ, सिट डाउन, वो आप वीडियो में पूरा है, आपने मराठी में क्यों बात किया? मैं कहा, मुंबईमधून राहिला तर मराठी बोला पाहिजे, वो है. अब मला खूप गर्व आहे की मी मराठी बोलते. मी पण बंगाली आहे. अजून मी बंगाल पण गेला ना, तर बंगाल पण मला बोलते, मॅडम, मराठी नाही, बंगाल पण बंगाली में बात करो, बंगाली में बात करो. मी पण व्हिडिओ नाही बनवली. त्यांचा व्हिडिओ, मला जॉब सोडली मी, जॉब, मला इज्जत सगळं पण गेली. मला थ्रेट कॉल पण, रेप कॉल आली मला. इन्स्टामधून मला कॉल करते. म्हणजे हे पण बोलली, ते पोरगा सगळं सामने, मराठी से बहुत प्यार है ना, तेच पण बोलली मला सबके सामने, हिम्मत है तो सामने आके बात कर. जब खाना गिराया, जब मैंने इंग्लिश में बोला, पिक अप the food, तो बोलता, अरे है ना एयर होस्टेस, मैं एयर होस्टेस बुला के खाना उठा के देता हूँ.
तर मला असं वाटतं की ह्या ताई 3 दिवसापासून, 2 दिवसापासून खूप डिस्टर्ब आहेत, कारण तो सतत व्हिडिओ बनवतोय आणि त्याला मला माहिती आहे की त्या भिकारड्याला काही प्रेम नाहीये. त्याला ते युट्यूबला आणि ह्याला ते जे व्ह्युअर्स वाढतायत म्हणून ते करतोय. मी एक खात्रीने सांगतो की ह्याला आम्ही सोडणार नाही. हा जर मराठी एक बाई, बंगाली बाई मराठी बोलू शकते, तुम्ही साल्यानो एवढे वर्ष मुंबईमध्ये राहता, तुमचा बाप, तुमचा आजोबा यांना आम्ही पोसलं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही आम्हाला सांगत असाल की इथे मराठीत बोललं जाणार नाही, तर तुला कान आणि नाक पकडून मी मराठी बोलायला लावणार. हा माझा शब्द आहे ना, तर मी नाव बदलीन माझं. हा, दुसरी गोष्ट, जेवढे आपले मराठी प्रेमी आहेत, जेवढे मराठी पोरं आहेत आपल्या, त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की याच्या चॅनलला आजपासून रिपोर्टिंग मारा, याचा पत्ता शोधून काढा. हा आपल्याला हवाय. जर एखादी बंगालची बाई जर आपल्या भाषेवर प्रेम करते आणि तिला जर अशा प्रकारे अपमानित केलं जात आहे, तिच्या जॉबवर त्रास झाला, तिचं वय बघा.
मी सोडली जॉब.
आता तिने जॉब सोडला, त्या कंपनीला त्यांनी टॅग केला म्हणून. हा भिकारडा थोडेसे पैसे कमवण्यासाठी ह्या बाईचा जॉब घालवला त्याने. याचा पण रोजीरोटी बंद झाली पाहिजे. याच्या पाठी हात धुवून लागा, एवढंच माझ्या सर्व मराठी मुलांना विनंती आहे. याला मी शोधणार आणि याला या मनसेच्या कार्यालयामध्ये कोंबडा बनवून बसवलं नाही ना, तर अविनाश जाधव माझं नाव नाही. धन्यवाद.